नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. भाविकांना जे घडलं ते सांगणं हे माझं मी कर्तव्य समजतो. यापूर्वीसुद्धा मी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. हजारो लाखो भक्तात एक भक्त जरी सुधारला किंवा त्याने आपलं आचरण सुधारलं तरी मी सांगितल्याचं फलित समजतो. नुकतंच पिठापूरला एक सामुदायिक ग्रंथवाचनाचा कार्यक्रम होता. योगायोगाने मी तिथं उपस्थित होतो. मी ही जी गोष्ट सांगितल्यानंतर लोकांनासुद्धा आश्चर्य वाटेल की किती महत्त्वाचं आहे हे. पिठापूरमध्ये साधारण अडीच ते तीन चार हजार भाविक आलेले होते. अनेक ठिकाणी त्यांची व्यवस्था केलेली होती. स्वामी समर्थ भवनात त्यावेळी वेगळे दोन ग्रुप आले होते, त्यांचा आणि या पारायणाशी काही संबंध नव्हता. दुपारच्या वेळेस काही भाविक आले, <clears throat> थोडं विश्रांती आराम केला आपल्याकडं स्वामी समर्थ भवनात आणि मग एक एक भाविक सांगू लागले, आम्ही पारायणाला आलो, आम्हाला खूप मनस्ताप होत आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी आमची व्यवस्था केलेली आहे ते देखील एक मंदिर आहे, पण या मंदिरात नऊशे लोकांची सोय आहे, सोय केलेली आहे, परंतु फक्त पाचच स्वच्छतागृह आहेत, तेही चांगले नाहीत. लोक रात्रभर झोपले नाहीत, महिलांची खूप अडचण झाली. आमच्या परीने आम्ही जी से सोय करायची ती केली, परंतु भाविकांचा तो मनस्ताप, त्यांचा राग पाहून आम्हालासुद्धा राग आला. दोघांचाही, जे ह्या कार्यक्रमानिमित्त आले त्यांचाही राग आला, ज्यांनी आणलं त्याचाही राग आला आणि ज्यांनी कार्यक्रम ठरवला त्यांचा तर खूप राग आला. लोकांच्या मनात एक आहे की तीर्थक्षेत्री गेल्यानंतर ग्रंथ वाचन किंवा पारायण केल्यानंतर पुण्य मिळतं. ही कल्पना जोपर्यंत लोकांच्या डोक्यातून जात नाही, भक्तांच्या डोक्यातून जात नाही, तोपर्यंत भविष्यात आणि आज भक्तांना त्रास हा होणारच होणार. भाविकांनी विचार करायला पाहिजे की को कार्यक्रम कोणी ठरवला आहे, काय व्यवस्था आहे, किती पैसे घेणार आहेत. काहीही विचार करत नाहीत. व्हॉट्सअपला, फेसबुकला नुसते एखाद्याने निवेदन टाकलं की लोक तिकीटं काढतात, पिठापूरसारख्या ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी एकत्र जमतात.
त्यांची राहायची व्यवस्था नसती, नाश्त्याची व्यवस्था नसती, जेवणाची व्यवस्था नसती, स्वच्छतागृहांची सोय नसती. परप्रांतात कोण कोणाला विचारते, पण एक केवळ मोठेपणा मिळावा म्हणून हे चाललेलं आहे, याबद्दल काहीही दुमत नाही. आणि अशावेळी काही ट्रॅव्हलवाले म्हणा किंवा अन्य काही भक्त पुढाकार घेऊन त्यांना आवाहन करतात की आम्ही तुम्हाला नेऊन आणतो. त्यांनाही कोणी ओळखत नसतं, तेही फक्त पैसे काढण्याचा धंदा करतात. ते दोन दिवस मी पिठापूरला असताना एक एक भाविकांनी असे अनुभव सांगितले, चीड आली दोघांचीही. भक्तांनी याचा विचार करायला पाहिजे, कुटुंबाने विचार करायला पाहिजे की आपण जायला पाहिजे का नको. आणि गेल्यानंतर जर सोय असेल तर या कार्यक्रमात म्हणजे वाचनात, पारायणात लक्ष लागतं, नाहीतर माणसं दिवसभर बेचैन असतात. लोक कोणताही विचार करत नाहीत, येतात, त्रास होतो आणि पदरात तर काहीच पडत नाही. मन स्वच्छ असेल, सर्व आरोग्य चांगलं असेल तर एखाद्या सेवा सेवा कार्यात लक्ष लागतं. पण त्या दिवशी जे मी ऐकत होतो, जे मी पाहत होतो ते पाहून खूप वाईट वाटलं. पुण्य ते मिळालं नसलंच, कोणाला मिळणार पण नाही. वाचनाने पुण्य मिळत असलं असतं तर लोकं देवाच्या दारातच राहिले असते. परंतु जी गैरसोय झाली ती महागैरसोय झाली. रेल्वेमध्ये गैरसोय, तिथं आल्यानंतर ग गैरसोय, जाताना गैरसोय, येताना गैरसोय आणि पदरात काही नाही. काही लोक आज आले, उद्या रात्री परत गेले. अठ्ठेचाळीस ताससुद्धा भाविक भक्त पिठापूरला राहिले नाहीत. तेव्हा भाविकांना माझी विनंती आहे की आपण कोणत्याही ठिकाणी तीर्थक्षेत्री जाताना सोय गैरसोयीचा थोडा विचार करा, माहिती जाणून घ्या, नंतर कुणालाही दोष देण्याचा अर्थ नाही. नऊशे भक्तांसाठी पाच स्वच्छतागृह हे ऐकूनच कसं तरी होते. प्रत्यक्ष काय परिस्थिती झाली हे बघायला मी नव्हतो, परंतु नंतर कानोसा घेतल्यानंतर लोकांचा तो मनस्ताप, शिवीगाळ, प्रचंड प्रचंड झालेला त्यांना त्रास, खूप वाईट वाटलं. तेव्हा भाविकांनी या गोष्टीचा विचार करावा. पैसे देऊन ते येण्याचा प्रयत्न करू नये. पूर्ण सोय असेल तर या, नाही आलं अशा कार्यक्रमाला तरी देव काय तुम्हाला पाप देणार नाही. तीर्थक्षेत्री जायलाच पाहिजे. अशा तीर्थक्षेत्री जा की तिथं गर्दी नाही, गोंधळ नाही, सगळी सोय होईल. आजही औदुंबर सांगली जिल्ह्यामध्ये आहे, कुरवपूर आहे, पिठापूर आहे. या ठिकाणी गर्दी नसताना जर गेलं तर शांततेमध्ये उपासना होती. आज अक्कलकोटला गर्दी वाढली, गाणगापूरला गर्दी वाढली, पिठापूरलाही गर्दी अधूनमधून वाढत आहे. पण करणारा कार्यक्रम आयोजित करतो, कोणताही विचार करता येत नाही, करत नाही. एखादा महाराज घोषित करतो, त्या महाराजांना सुद्धा तिथली परिस्थिती माहीत नसते. लोक मोठेपणापेक्षा त्या महाराजांना महत्त्व देतात आणि त्या महाराजांच्या शब्दावर विश्वास ठेवून येतात, पण प्रत्यक्ष वेगळं घडलेलं असतं. स्वतः महाराज पंचतारिकेत राहतात, भक्तांची गैरसोय होते.
खरं म्हणजे हे आणखी मी स्पष्टपणे सांगायला पाहिजे, पण मी सांगतो की लोकांनी फक्त भाव समजून घ्यायला पाहिजे, वितंडवाद घालायला वेळ नाही, परंतु जागरूक करणं माझं काम आहे. घरातील पुरुष मंडळींसुद्धा महिलांना या गोष्टी समजून सांगायला पाहिजे, त्यांचा हट्ट त्यांना कसा त्रासदायक होतो तेही सांगायला पाहिजे. ज्या महिला किंवा जे पुरुष हट्ट करतील त्यांना हा व्हिडिओ किंवा यूट्यूब चॅनलला मी या पारायणाबद्दल वारंवार सांगितलेले जे विचार आहेत ते, ते ऐकायला द्यायला पाहिजे की देवाच्या दारात आनंदासाठी जायला पाहिजे आणि तिथं हा भक्तीचा आनंद मिळायला पाहिजे, सेवेचा आनंद मिळायला पाहिजे. पण तसं घडत नाही. नऊशे भक्तांसाठी पाच स्वच्छतागृह, फक्त आपण कल्पना करा काय लोकांची अवस्था झाली असेल. या ही अवस्था किंवा हा अनुभव भविष्यात कुणाला येऊ नये हे मला जाणीवपूर्वक सांगायचं आहे. त्यामुळे त्यामुळे सर्वांनी सावध राहावं, सावधान राहावं आणि आपला विचार करून जाणं न जाण्याचा विचार करावा. अशा वेळीच भाविकांचे खिसे मोकळे होतात, पुण्यपत्रात पडत नाही, मानसिक शारीरिक त्रास होतो आणि दुसऱ्या बाजूने फक्त हुल्लडबाजी, दंगामस्ती, चंगळमंगळ याशिवाय पत्रात काही पडत नाहीत. वेळ वाया जातो, पैसे वाया जातात. भाविकांनी सावध राहावं, सावधान राहावं आणि ज्या ज्याप्रमाणे मला असे अनुभव अनुभवायस मिळतील किंवा कोण सांगाल ते मी भाविकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार.